हा कुठं जातो मी काम.
फक्त हे बाळाचे कपडे वगैरे पाळणं वगैरे सोडून घ्या सगळं.
वर अडकून तिथं लावू का इथं?
हा द्या लावून द्या, वर लटकून ठेवा पाळणा, कारण का आता आम्हाला अडचण होईल खाली बी नाही का.
असं करते पाळणा वर लटकव.
मानणार रे ते
कोमा करत
समजलं ना मला.
त्याच्यावर लक्ष ठेवू फक्त एक जण.
वड वड.
अख्ख्या भिंगारची लाईट गेली आणि मान्यावर साप आलाय घरात. <laughs> अवघडच झालं. गॅस वडा, हात घाला तिथं
आवड आवड काय नाही तिथं, काय नाही.
तिथं बो
विनय, हे ना पसारा पहिले फेकून दे सगळं, काय ठेवू नको हे घरात.
नाही, मी म्हणलं यांना.
काही ठेवायचं हे नाही बाबा बाबा.
काय ठेवायचं. तर मित्र आत्ता लाईट आली बघा, या अंधाराची लाईट आत्ता शिकाली.
दाबू का?
नाही नाही थांब नको दाबू.
दाबलं ना ते हे होईल.
उचल वरची वर स्टिकनी धरून पण पोळ तिकडून स्टिक, उलटी स्टिक घाल, उलटी अशी इकडे इकडे घाल ना, मध्ये झोळ आहे जास्त. अरे मध्ये झोळ आहे मामा, आता घाल ना कडीत, तिथं घाल.
ए राहुल, तिथं खड्डे आहे, तिथं जाऊ नको देऊ प्लीज.
वड तू वड, नाही जाऊन देत त्याला, वड
खड्डे दाब, खड्डे दाब.
सारखं.
ए, सरक.
थांब थांब नको दाबू.
इकडं आलो, बाहेर चाल, बाहेर बाहेर चाल, बाहेर चालला.
नाही नाही नाही, ते पकडतो मी.
दाबाई ते परत गपमध्ये जाईन ते.
बाहेर गेला. र र र. नाही, थांबा, तो पकडतो.
ए, वाटलं घेऊन जाऊ. शूटिंग टाक इकडे मी
नाही नाही बाटलीला चल आता काय शूटिंग कर.
चाव राहिलं ते जा तिकडे
चावून दे ना, बाटली घे ना तू,
बाटली कुठे आहे?
शूटिंग मी झोपतो
बाटली घे फक्त.
हा घेतो ना मी, देतो ना तुला बाटली देतो.
अ, इथं धर बाटली.
हा
तिकडं ऐ, तिकडल्या घरात अंगणात, तिकडल्या घरात बांबू फेकलेलं आहे.
हा. धर, धर.
ते माठ पडलं तर पडू दे.
धर.
पडून गडीवर
चप्पलला लय चावलं ते.
हे माटवड एक साईडने, इथं कपडा लाव आडवा.
लगेच फेकून द्यायचं ना. थांब.
जरा जरा फोकस कर, फोकस कर दोन मिनिटं आता.
चपलीला लय चाव राहिलं ते.
नाही, हे नको.
ए माठ साईडला घे हो. जरा घे साईडला घे दोन मिनिटं.
ए ते फुटला फोटो दे बाबा.
मी सोडलं टायमर सुटून पण माझ्या माझ्या भरोसा नाही याच्यात. झुम कर जरा दोन त्याला.
झूम केलेलं दिसतंय सगळं सगळं ते.
थांब ना, ते चावू राहिलं त्याला सकाळी.
अरे किती चावला बघ ना ते.
जाऊन दे, जाऊन दे.
बघ ना विष इकडे
अरे चावून दे, काय चावून दे.
अरे नाही नाही, चपलीला रे.
जवळ घ्या, जवळ घ्या आता थोडा.
लय चावता ते
चपलीला चावलं ना ते त्याचं निघून तरी जाईन, तेवढं पावर येते.
घालचं.
नाईट लाव, थांब आता.
हे दाखल चेतन बॅटरी
तुम्हाला द्या अण्णा.
राबलं तिथं कचा कच राहिला.
जॉब बोलली ना त्याला वाटू राहिलं ते हे.
तुझ्या खिशात आहे का?
ती बरणी करू का मोकळे?
हे काढू का सर राहुल भाऊ?
कोणतं? हा ओढ माग चल ते.
हे
ती चप्पल आहे ना त्याला कातडा दिसत आहे ना ते.
अण्णा, हे उपयोग नाही आता ह्या गोष्टीचा. पसारा तुम्ही कमी करा हे सगळा.
मोठा बांबू घेऊ का?
पिशव्या पाशव्या सगळे.
लय दाबू नको, लय नको दाबू.
गेला बाहेर तो. अरे याची आई परत बाहेर आली.
बाहेर आली नाही, गेला गेला आत गेला.
धरणी पुचके भोकाची ती.
तर देऊ का हे?
इधर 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 इधर.
नाही, हा दे ते बूट घाल. ते खाली टाक,
पकडलं का?
हम्म.
पान मार त्याच्यावर आधी. सगळ्यात विषारी साप आहे ते हो, त्याला असं धरावं लागतं. पाहू शकता लाईट नव्हती, सगळे अंधारात घरात.
हे आहे का पाणी?
कुठे पाणी?
पाणी दे इथं.
छोटा छोटा
हे- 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 हे आहे.
नाही नाही, धुवायला दे तिथे.
बेबी पण यांची इथं. चेतन शहापूरकर पाहू शकता.
हम्म?
एवढं गाचपण नका ठेवू बाबा परत काय.
नाही नाही, ते कमीच केलं होतं लई.
नाही, हे ठेका फेकून दे ना.
हा हे जे
हे काय लागतं का हे ठेका बाहेर
हे घ्यायला लागत एक एक एक
लागतात त्या गोष्टी ठेवत जा.
काय
पसारा काय.
लहान लहान पोरं येत
लागत राव?
हा ना.
काय दहा रुपये घालून नवीन गोष्टी घेता येत्या,
लेकर आहे आपल्या घरात आता, का पहिल्यासारखं नाही.
हा ना, हे ऐकत नाही.
पण हा जर साप चावला तर आहे ना
हा.
हे तुमचं गबाळ कमी करा.
आठ आठ नऊ नऊ लाख रुपये देऊन पण वाचत नाही.
ते रात्री अंगावर
हे तुमचं
हा
गेला त्याच्या, रात्री दिसला होता.
वाडा जरी पण एवढं झालं तरी मारून येणार नाही.
रात्रीच होता का?
हा, रात्रीपासून आहे घरात तो.
हे लक्षात ठेवा, नाही तर नसेल तर गबाळ.
मुश्किल आहे तुमचं,
नशीब
ते उगाच आता
नशीब
चांगलं आपलं, बल होतो
त्याला.
चांगलं आहे तुमचं, माहिती आहे का?
भारी म्हणावं लागेल.
ह्या अशा गोष्टी आहेत ना, या आहेत ना भंगारातल्या गोष्टी, आपल्याला दहा रुपये जास्त घालून घेता येतील का पण, पण हे नीट करून नाही होणार.
हे सोपं नाही तुम्हाला भंगार भंगार. हे आम्ही पण हात लावित नाही सापाला. आम्ही पण ह्यो चावला ना तर मच्छर चावल्यासारखा चावून जातो, कळत पण नाही चावला का नाही चावला.
हा
काल हे झालं.
नाही, हे नाही, हे ते पाहिजे ना परत हे असं भंगार भंगार फेकून दे हे सगळं.
इथं झोपले होते हे, त्यांच्या अंगावरून गेला.
काय लागतं का ते?
ह्यो साप घराच्या बाहेर गेलाच नाही, दोन तीन दिवस इथंच असेल.
काय रुपये भेटणार का त्याच्यात?
हे काल कालच हे झालं ते.
काल रात्री बसून आहे ना.
काही चापलं.
माचीस दे.
काल रात्री.
हे काय ठेवलं मकरला.